धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका, परांडा तालुक्यात खैरी नदीच्या काठी वसलेलं देऊळगाव हे गाव खैरी नदीला आलेल्या महापुरामुळे उद्ध्वस्त झाले. खैरी नदीच्या महापुरामध्ये शेतजमीन, रस्ते असं बरंच काही वाहून गेलं. हे दृश्य आहे मौजे देऊळगाव खैरी नदीच्या पुलावरील. महाभयंकर पडणारा पाऊस आणि या पावसामुळे झालेलं नुकसान कधी न भरून येणारं बळीराजाच्या नशिबी आलं आहे. यातून बळीराजा लवकरच सावरेल. तरी या बळीराजाला सावरण्यासाठी तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे.
वाकी जरी काम केलं अगोदर आणि जेवढं वरण येते ना दाब देऊन त्याने वरचा दाब देऊन.
लय बेकारी झाली ना. काय सर पूल बी गेला वाहून.
गावाचं नुकसान, शेतकऱ्यांचं.
सारे ही काय खांदू खांदू गेले रान.
शाळेचं बी नुकसान झालं.
शाळा तर काय पाणी सगळं पुरं झालाय त्याच्यात.
आणि शेतीचं आपल्या?
शेती तर रे भाऊ, केळी गेली वाहून.
द्राक्षाची बाग, ऊस.
ऊस सारा सपाट झालाय.
घरात पाणी घुसलं.
घरात पाणी, लय बेकारी झाली आमच्या गावाची.
शासनाने मदत करावी असं म्हणणं आहे तुमचं?
काय योगा ती कवा यायची बघायला आणि काय अजून तर काय नाही इथं.
करतील करतील, येते ना शासना, प्रशासनाची माणसं येते.
फक्त कार्यकर्ते, प्रशासन यावा, बघावा आणि सांगावं ती ते तुमचं काय चाललंय ती.
थांब नाही काढून दे. तुला बोलायचं आहे का?
अरे माझा एक हेक्टर ऊस आणि दोन मोटरा गेल्यात बाबू.
शेतीचं का?
हा.
हा, आणि घरात काय पाणी बिणी तुमचं?
घरात पाणी घुसलंय.
हा.
वेगळ्या परिस्थिती ही असं बघितली दशा, शासनाने या निर्णय घ्यावा.
घेतील घेतील. ऊस वाहून गेला का तुमचा काय?
हा, ऊस वाहून. एक हेक्टर.
किती एकर? हो. उडीद, तुरी?
तूर गेली.
किती एकर तूर होय तुमची?
2 एकर.
हो, खूप नुकसान झाले म्हणा तुमचं.